दर्यापूरपासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या लखापूर फाट्याजवळ मजुरांच्या ट्रॅक्टरला आमदार बळवंत वानखडे यांच्या वाहनाने जोरदार धडक दिल्याने यामध्ये शेतकरी तथा सेवा सहकारी सोसायटी क्रमांक सहाचे अध्यक्ष मोहम्मद खालिक यांचा मृत्यू झाला असून अन्य पाच जण मजूर जखमी झाले आहेत. यातील दोन जण अतिगंभीर असून त्यांना तातडीने अमरावती सामान्य रुग्णालयात रेफर करण्यात आले आहे. सविस्तर वृत्त असे की दर्यापूर शहरातील एकविरा स्कूल ऑफ बिलियनमध्ये स्नेहसंमेलनात भेट घेण्याकरिता आमदार यशोमती ठाकूर या दर्यापूरला आल्या होत्या. यावेळी त्यांच्या समवेत आमदार बळवंत वानखडे व काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते. यशोमती ठाकूर यांचा ताफा अमरावतीकडे रवाना होत असताना आमदार बळवंत वानखडे यांची गाडी त्यांच्याच मागे होती. शेती करणारे मोहम्मद खालिक हे आपल्या शेतामध्ये कापूस वेचून त्यांच्या ट्रॅक्टरमध्ये मजुरांना भरून दर्यापूरकडे येत असताना आमदार बळवंत वानखडे यांच्या ट्रॅक्टरला जोरदार धडक मारली. सुदैवाने आमदार बळवंत वानखडे हे यशोमती ठाकूर यांच्या गाडीत बसलेले होते. आमदार वानखडे यांच्या गाडीत केवळ ड्रायव्हर होते. मजुरांच्या ट्रॅक्टरला धडक एवढी जबरदस्त होती की आमदार बळवंत वानखडे यांच्या गाडीचा अक्षरशः चुराडा झाला. या अपघातात ट्रॅक्टरच्या समोर बसलेले शेतमालक मोहम्मद खालिक, मोहम्मद अमजद वय पंचावन्न वर्ष, राहणार शमीम आझाद शाळेजवळ दर्यापूर यांचा जागीच मृत्यू झाला असून मजुरांपैकी पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. मोहम्मद खालिक मोहम्मद अमजद वय पंचावन्न वर्ष, सुरेश सावळे वय पन्नास वर्ष, समतानगर, विमला जानराव राऊत वय पन्नास वर्ष, राहणार टाटानगर, संगीता संजय नान्ने वय पस्तीस वर्ष हे किरकोळ जखमी, नीता उमेश सावळे वय पस्तीस वर्ष, संजय इंगळे वय पंचावन्न वर्ष, सर्व राहणार टाटानगर दर्यापूर यांचा अपघातात समावेश आहे. या अपघातात मृत झालेले मोहम्मद खालिक हे दर्यापूर येथील सेवा सहकारी सोसायटी क्रमांक सहाचे अध्यक्ष आहेत. अपघातातील जखमींना तातडीने दर्यापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून गंभीर जखमींना तातडीने अमरावती येथे रवाना करण्यात आले आहे. उर्वरित जखमींवर दर्यापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गजानन देशमुखसह अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.